हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. तर मी थोडीशी रेडी झाले आहे, कारण की आज आहे तनुच्या शाळेमध्ये कार्यक्रम. कारण की सव्वीस जानेवारी आली ना, त्यासाठी आज कार्यक्रम ठेवला आहे. मुलींचा डॅन्स आहे, तर त्यासाठी मी बघण्यास तो कार्यक्रम बघण्यासाठी मी चालले आहे. तर मला ना बोलायचं आहे थोडं, तर कोणाला प्लीज काही माहीत असेल तर सांगा. तर मी खूप दवाखाना करून करून कंटाळले आहे, पण माझ्या डोळ्याची सुजन अजून पण गेली नाही. मला तर माहिती नाही व्हिडिओमध्ये दिसते की नाही, पण मला दिसते. तर काही समजायला नाही, डॉक्टर लोकांना पण काही कळायना नाही काय झालं आहे म्हणून. म्हणजे या साध्या साध्या डॉक्टर लोकांना जेव्हा आपण एम आर आय केला, डोक्याचा सी टी स्कॅन केला, कारण माझं मागं डोकं दुखत होतं ना या साईडला, तर त्या डोक्यामुळं झालं आहे की काय डोळ्यावर सुजन येते आहे. तर सी सी टी स्कॅन केला नाही अजून, एम आर आय केला नाही. तर बघू आता एम आर आय करण्याचं चाली आहे, कधी वेळ भेटतोय तर करू एक दिवस वेळ काढून. तर मी बघा इथं आम्ही जवळच डॉक्टर आहे मनियार म्हणून, तिथे गेलते मी त्या डॉक्टरकडे. तर त्यांना सांगलं मी, त्वचारोगचा डॉक्टर आहे तो, तर त्यांना सांगलं मी माझ्या डोळ्यावरती सुजन आहे आणि रक्ताचे रिपोर्ट पण दाखवले मी. तर त्यांनी पाहिल्याबरोबर बोलले की याच्यात भरपूर कमी आहे म्हणे आणि किडनीवर सुजन आली, त्याच्यामुळे तुझे डोळे सुजलेत. तर मला वाटलं चला फायनली ह्या डॉक्टरला तरी कळलं आहे की मला काय म्हणजे माझा डोळा का बरं सुजला आहे, आता मी ठीक होणार असं मला वाटलं. आणि मी खूप खुश झाले होते. मला वाटलं आता मी बरी होणार. तर डॉक्टर बोलले तुला तिसऱ्या दिवशी यावं लागेल. तर मी बोलले हो. मग त्यांनी दोन इंजेक्शन दिले मला कमरेमध्ये आणि परत मेडिशन दिले काही, आणि परत तिसऱ्या दिवशी मला बोलवलं. तर ते मेडिशन घेतलं मी, तर मला त्रास व्हायला लागला, डोकं ते आणखीनच जड पडलं माझं. पण मला वाटलं नाही छान असेल, होईल मी बरी. तर मग तिसरा दिवस आला, तिसऱ्या दिवशी मी परत हॉस्पिटलमध्ये गेले. तर त्यांना बोलले की सुजन पण कमी झाली नाही आणि बोलले होते तुझ्या किडनीवर सुजन आली. तर मी ते ना मला वाटलं बापरे किडनीचं काय झालं आहे काय नाही, मी घाबरले होते. तर मग मी परत तिसऱ्या दिवशी गेले ना, दुसऱ्या वेळेस गेले डॉक्टरकडं, तर विचारलं मी की काय झालं, काही घाबरण्यासारखं आहे का? तर ते बोलले काही नाही आहे, नॉर्मल आहे, पण काही टेस्ट करावं लागेल, तर तुम्ही करून घ्या. आहे म्हणे काहीतरी आहे, ते नॉर्मल नाही आहे, पण आपल्या पकडमध्ये येईना नाही म्हणे ते. तर बापरे बस म्हटलं आता पण मग इतकी खुश झालते ना त्या डॉक्टरकडे गेलते तर मी आता ठीक होणार असं मला वाटलं. पण ते डॉक्टर पण बोलले की अरे आपल्या पकडमध्ये येईना नाही, काय आहे काय माहिती. तर तेव्हा मी अजून मूड ऑफ होऊन गेला माझा. तर बघू आता वाटतं आहे की खूप पैसे इकडे तिकडे लागले आहे हॉस्पिटलला. तर आता असं वाटतं आहे की डायरेक्ट आता एम आर आय करून घ्यावा, तर मी तेच करणार आहे. एम आर आय करून घेणार आणि तसे मग जे असलं ते ट्रीटमेंट डॉक्टर लोक करणार. तर चला, एवढंच बोलायचं होतं. आता टाईम झाला आहे तनूच्या शाळेमध्ये जायचा. तर चला, कार्यक्रम पण बघते आणि तनूला पण सोबत घेऊन येते. आणि हा एक बोलायचं राहिलं, मला ना खरंच मनापासून चॅनल मोनोटाईज करायचं आहे, तर तुमचा सपोर्ट राहू द्या मला असाच. आणि काय झालं माहिती का, मी लाईव्ह घेत होते ना, तर आता माझी लाईव्ह पण बंद पडली. तर आजच झालं, म्हणजे रात्री झालं ते, कारण की मी तनूला दाखवलं लाईव्हमध्ये जास्त आणि तनू खूप लाईव्हमध्ये बोलली. तर तुमचे पण असे लहान लेकरं असेल तर प्लीज त्यांना लाईव्हवरती येऊ देऊ नका, नाहीतर माझ्यासारखं होईल. तर माझी लाईव्ह बंद पडली आहे. तर बघू आता काहीतरी सेटिंग असेल तर प्रयत्न करून बघावं लागेल. चाली झाली तर, नाही चाली झाली तर मग काही पर्यायच नाही, माझी लाईव्ह बंद होणार मग कायमची. चला मग बाय.
सामान आणि पैसे देखील लागले.
आवश्यक मूलभूत अधिकार दिले आहेत. संविधान अमृत महोत्सवानिमित्त आज आपण देशभक्तीपर गीतांचा समूह नृत्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अतिथी देवो भव. आज आपल्याला कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून प्रियंका माने मॅडम आणि स्नेहा माने मॅडम ह्या लाभलेले आहेत. मी पाहुण्यांचं शब्दसुमनाने स्वागत करते. अतिथी देवो भव. आपल्या इथे आलेल्या पाहुण्यांचा माध्यमिक विभागात सहशिक्षिका पदावर कार्यरत असलेल्या प्रियंका माने मॅडम यांचे स्वागत करावे अशी मी त्यांना विनंती करते.